नमस्कार, कशा आहात? मस्त आहात ना? आजपासून आपण परत देवीचा video चालू केलेला आहे, कारण यूट्यूबकडून आपल्याला परत एकदा मेल आलेला आहे की तुम्ही परत चालू करू शकता video म्हणून. म्हणून आज मी पहिलं वाऱ्याचं video टाकलेले आहे. आणि राहिलेला आता प्रश्न आपण हे घरातल्या घरात आपण स्वतःची आपल्या स्वतः ज्या देवावरती आपल्याला विश्वास आहे त्या देवावरती विश्वास ठेवून आपल्याला घरातल्या स्वतःच्या स्वतः जर Kodi बघायचं असेल तर कसं बघायचं मी तुम्हाला सांगते. हे बघा, हा असा माझ्याकडे एक छोटा पाट आहे, हा तांब्या भरून घेतलाय मी पाण्याचा. खाली इथे तांदूळ टाकायचा आहे पाटवर तुम्हाला, आणि तिथं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तुम्हाला हे असं तांब्या ठेवायचं आहे. आणि ज्या देवावरती तुम्हाला विश्वास आहे, ज्या देवीवरती तुम्हाला विश्वास आहे, जर त्यांना काही प्रश्न तुम्हाला विचारायचा असेल तर कसं विचारायचं. कालच आमच्याकडे एक ताई आल्या होत्या, तर त्यांना बघायचं होतं म्हणून, पण काल बघणं झालं नाही, कारण आमच्या घरात पण थोडं काम चालू होतं. तर त्यांना मी म्हणलं तर उद्या या, तर ते आज येतील माझ्याकडे. त्यांच्या मुलीचं नोकरीविषयीचं होतं काम आणि त्यांना ह्याच्यामध्ये नोकरी लागायची, सॉफ्टवेअरचं काहीतरी होतं त्यांचं त्याच्यामध्ये, तर ती नोकरी लागते का नाही त्यांना असं बघायचं होतं, म्हणून ते आपल्याकडे आले होत्या. तर आपण त्यांचं बघूयात, म्हणजे ट्राय करून बघू आपण की त्यांना नोकरी लागते का नाही. आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आई, याचं उत्तर हा असेल तर तू ते तांबे उचलून हे कर, नसेल तर मग ते नाही म्हणून सांग. तर बघू आपण प्रयत्न करून. हा ह्या बोटाने उचलायचं आहे आपल्याला, हे अनामिकाचा हा जो बोट आहे ना, ह्या बोटाने आपल्याला तांब्या उचलायचा आहे.
बघा मित्रांनो, जागेवरचा तांब्या हलत नाहीये. हा तांब्याचा केवढा वजन असेल बघा. म्हणजे तुम्हाला खरंच कुठल्या देवीवरती भक्ती, श्रद्धा, विश्वास असेल ना तर तुम्ही हे करून बघू शकता घरातल्या घरात, तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल. बघा हा तांब्या ह्या बोटाने मी उचलत आहे तर हा तांब्या केवढा जड झाले बघा. म्हणजे बहुतेक कदाचित त्यांना हे बघा तांब्या जागच्या जागी हलतोय. हे बघा जागच्या जागी तांब्या हलतोय. म्हणजे ह्या वर्षी त्याला नोकरी नाहीये, पुढच्या वेळेस नोकरीचं विषय परत ते विचारायला येतील मला, तेव्हा मी त्यांना परत एकदा कौल दे ऐकतो. पण ह्या वेळेस तर त्यांना नोकरी लागत नाही. आणि राहिला दुसरा प्रश्न, हे जरी आपल्याला कोणाला जमत नसेल ना, आपण चिठ्ठ्या पण केलेला आहे. तर ह्या बघा, एक आपण असं चिठ्ठ्या पण टाकून आपण आपल्या घरात देव बघू शकता. एकामध्ये लिहिलेलं आहे नाही लागणार काम, बघा एकात लिहिलेलं आहे नाही लागणार काम आणि एकामध्ये लिहिलेलं आहे हो लागणार काम. हे बघा, तर आपण घरातल्या घरात असं पण कोणाच्या ह्याच्यावर आपल्याला विश्वास असेल, श्रद्धा असेल तर तुम्ही घरातल्या घरात असं पण बघू शकता. तर मी आज त्यांच्याच नावाने हे चिठ्ठी टाकून बघते आणि मग बघूयात काय उत्तर निघतो. आई जगदंबे, ह्याच्यावर तर उत्तर दिलं नाहीस, निदान चिठ्ठीवरती तरी तू उत्तर दे असं अपेक्षा करते मी. हे बघा, नाही उत्तर आलं, म्हणजे ह्या वेळेस त्यांना नोकरी काय लागणार नाहीये. पुढच्या वेळेस प्रयत्न करू आपण, तुम्ही या आता या घरी, आपण परत एकदा प्रयत्न करू आणि बघू काय होतं. तर तुम्ही मागच्या video ला मला खूप सपोर्ट केलेला आहात आणि खूप म्हणजे खूप म्हणजे हे तुम्ही मला सगळ्यांनी हिंमत दिली होती. बऱ्याच लोकांनी मला म्हणले वाऱ्याचे video बंद कर, बऱ्याच लोकांनी मला म्हणले वारे टाका. तर आपल्याला परत एकदा यूट्यूबने आपल्याला मेल टाकलेला आहे की तुम्ही तुमचे video पुन्हा चालू करू शकता, म्हणून आपण वाऱ्याचे video परत टाकायला चालू करणार आहोत. आणि त्याच्या संग आपण हे तुम्हाला कसं बघायचं किंवा कोणाचे काही प्रश्न असतील तर मग तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण घरातल्या घरात त्यांच्या प्रश्नाची कोडी असं घेऊ शकतो. आणि कोणीही खोटं नाटक करून प्रश्नाची कोडी विचारण्यासाठी खरं सांगते का खोटं सांगते का बघू असं म्हणून कोणीही मला खोटड्या मेसेज करायचा नाही, कारण देवी आई समोर आहे, देवी आई तुम्हाला बघत आहे की तुम्ही कोण खरं बोलताय आणि कोण खोटं बोलतंय. तर तुम्हाला कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की मग पुढच्या वेळेस जेव्हा आपण कोडी घेतो किंवा वारी घेतो त्यावेळेस तुम्हाला आम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा.